आमच्या माहीम गावाच्या हद्दीतील आणि आसपासच्या केळवा रोड टोकराळे भागातील जवळजवळ बाराशे एकर अ, जमिनीचं भूसंपादन करून शासन ते M I D C through Reliance या मोठ्या उद्योग समूहाला पेट्रोकेमिकल प्रकल्पासाठी देण्याच्या बाबत हालचाली सुरू झालेल्या आहेत. आणि याबाबत कोणत्याही प्रकारे कोणत्याही ग्रामपंचायतीला किंवा ग्रामस्थांना कुठल्याही सूचना कधीही देण्यात आलेल्या नव्हत्या. म्हणजे शासनाने परस्पर आमच्या जमिनी ज्या आमच्या हद्दीत आहेत या सगळ्या जमिनी परस्पर एका उद- मोठ्या उद्योग समूहाला द्यायला घाट घातलेला आहे आणि त्या दृष्टीने शासन दरबारी फार वेगाने हालचाली सुरू झालेल्या आहेत.
हॅलो, पुढे मोकळी जागा आहे. महिलांना विनंती आहे की त्यांनी पुढे यावं थोडं आणि बसून घ्यायचं आहे. पुरुषांनी पण पुढे या. इथे उजव्या बाजूला मोकळी जागा आहे, तर पुढे या जरा.
आमचा हा जो माहीम केळव्याचा भाग आहे हा अतिशय निसर्गरम्य, बागायतदार, शेती आणि माछे मासेमारीवर उप- अवलंबून असणारा भाग आहे.
आता आपण लगेच भाषणाने सुरुवात करतोय. मोर्चा मंडळी जवळजवळ सगळी आलेली आहे,
आणि अशा या भागामध्ये एक केमिकल प्रदूषण, केमिकल प्रदू म्हणजे रासायनिक प्रदूषण करणारा प्रकल्प जर येत असेल तर तो आमच्या शेती बागायतीला, मच्छीमार व्यवसायाला आणि इतर सर्व आमच्या पर्यटन अ, दृष्टीने महत्व असणाऱ्या या भागाला विध्वंस करणारा असा प्रकल्प आहे.
लगेचच सुरुवात करतोय. केळव्याचे सरपंच. समोरच्याला मागे जा, नाही त्यांना पुढे येऊ द्या.
आणि दुसरा मुद्दा असा की आ- मुळात आमच्याकडे या जमिनी व्यतिरिक्त दुसरी जमीन उपलब्ध नाही, ज्याच्यासाठी आम्हाला अ, म्हणजे शिक्ष शैक्षणिक, क्रीडा किंवा मनोरंजनात्मक संकुलं उभारण्यासाठी पुढे जर आम्हाला काही योजना करायची असेल तर आमच्याकडे दुसरी जमीन उपलब्ध नाही.
पत्रकार सर्व जे असतील आपले कार्यकर्ते, दीपक पुढे ये, सर्वांना पुढे घ्या, महिलांना पुढे घ्या आणि जे आलेले आहेत पुरुष कार्यकर्त्यांनी जरा मागे उभं राहायचं आहे. राईट साईडला, राईट साईडला मागे राहायचं, राईट साईडला मागे. हर्षद त्याला मागून चढा होतोय. हर्षद त्याला मागून घे,
तेव्हा शासनाने ही जमीन आमच्यासाठीच राखून ठेवावी असा आमचा आग्रह आहे.
त्याला मागून घे. बसा बसा, खाली बसा.
शिवाय या जमिनीसाठी कित्येक वर्षापूर्वी एक न्यायालयीन लढा झाला होता आणि ती गोष्ट शासनाने परस्पर कुणालाही सूचना न देता हे पाऊल उचललेलं आहे आणि त्या विरोधात आम्ही जन आंदोलन उभारलं आहे.
सर्व मोर्चेकरांना नम्र विनंती आहे महिला वर्गांना की आपापल्या खाली बसायचं आहे. सर्वांना नम्र विनंती. आपले मोर्चेकर खूप आले आहेत, सर्वांना चांगला सहयोग दिलेला आहे, त्यामुळे सर्वांनी व्यवस्थित आपण बसायचं आहे.
या संबंधी आम्ही आमच्या ग्रामपंचायतीमध्ये दोन सभा आयोजित केल्या होत्या आणि या सभेला खूप मोठ्या प्र- प्रमाणे प्रतिसाद मिळाला आणि मग आम्ही आजच्या या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे ताकी आमचे विचार शासनापर्यंत पोहोचवले जावे.
सर्व केळेकर, अमारेकर, माहीम ग्रामपंचायत, अमारे, वाकसाई, टोकराळे आणि केळवा रोडचा काही भाग, हे सर्व आलेल्या सर्व धन्यवाद देतोय आणि असेच तुम्ही या पुढे या.
धन्यवाद.